अरे भुरा भाऊ, कालच्या खऱ्यात चुनाले झालता.
अबे चुना नाही, तू खर्रा कमी कर. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ते तोंडात खर्राच राहते.
<laughs>
आपला हिरो कुठं आहे?
कोण बंटी? तो का मार का खाली पिली आहे का? रोज सकाळी 5ले उठते, दूध काढते, मग माहितीये का कोटा साफ करते, गाईड वाईड चारा टाकते आणि मग इकडे येते. आता येतच असन.
100 वर्ष जगशील तू. आताच ती आठवण तुझी.
आठवण तर भाऊले येते वहिनीची.
असं तिच्यात काय आहे बे जे तू तिले पाहिले इथे येतं?
तिचं मधुर बोलणं,
आजी, तू भर आधी पाणी, मग मी भरते.
तिचं निरागस वागणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जबाबदारीची जाणीव असणं, जे या जमान्यात प्रत्येक पोरीत नसते. आणि याच कारणामुळे ती माझ्या हृदयात घर बनून आहे.
अबे का निसता पाहतच राहशील का काय करशील बी?
फुलाच्या कळीवर सूर्याची पहिली किरण पडल्यावर जसं फुल बहरते ना, तसंच माझ्या मन भर तिले पाय.
हे असं एक वर्षापासून तिले पाहिल्या ना,
विचार कर मग माझ्या प्रेम किती असं.
मग तर तू बंडमाच्या गल्लीतून रोज येत, त्याचं कुत्रं तुला दिसते, त्या कुत्र्यावर पण तुला प्रेम असन मग.
तून कधी प्रेम केलायस?
नाही.
मग तुले नाही समजणार.
अबे थांब, मी आलो.
हे रव्याची पोरगी होय ना?
हो ना.
हो का वा?
हो ना. सकाळीच उठते, स्वयंपाक बनवते, पाणी भरते, सडा सरवण टाकते. मायले ते एक बी कामाले हात नाही लावू देत हे पोरगी तर.
हो का वा? शिकत गिकत नाही का? नुसती कामच करती?
अहो बाई, तिचं ग्रॅज्युएशन काहीतरी म्हणते ना, 15वी झालं आहे ना तिचं.
लय कामाची पोरगी आहे मग हे तर.
हो बाई, ज्याच्या घरी जाईन ना त्याचं तर नशीबच उघडन.
पाहून चालला भोकना धोड्याच्या.
आण आण मायला बाप आण.
चालला बे झोल्या.
अबे बंट्या, पुष्पा ट्रेन तर कवाचाच गेला, हा काहून अजून पण पाय घासू राहिला?
काय झालं बे झोल्या?
वे शेणाना पाय भरला.
अबे तर शेणानाच भरला ना, गोतोडी लागला, एवढा काय की चालासारखं करून राहिला?
बरं मी येतो पाय धुवून.
ठीक आहे, आम्ही बी येतो चक्कर मारून.
पॉइंटवर येतो.
हो. अभि, आज तर सासरा घराजवळ उभा आहे, तू म्हणशील तर लग्नाची गोष्ट करू.
लग्नासाठी वेळ आहे. पहिले मधमाशी फुलाजवळ येते, मग शहद बनते.
अरे यार, इंग्रजी शिकलो असतो तर बरं झालं असतं. ए भाषा, इकडे ये रे.
अभि, सासऱ्यानं आवाज दिला, जा जावई जा.
काय झालं मामा?
हे का होय तर वाचून दाखव बरं, मला इंग्रजी येत नाही.
तुम्ही रेमंडमध्ये होते ना?
हो.
कॉंग्रॅच्युलेशन मामा, आता तुमची पोस्टिंग वाढली, आता तुम्ही सुपरवायझर झाले.
काय? सुपरवायझर?
काय झालं बाबा?
काही नाही, बंटीनं लेटर वाचून दिलं. आता तुझ्या बाबा काम नाही करणार, ऑर्डर देणार, ऑर्डर. प्रमोशन झालंय माझं. सविते, ए सविते, पाय तुझ्या नवरा साहेब झाला.
Thank you.
अरे बापरे, काय गोड असली वहिनी. आता तू फक्त तोडातून गुलाबजामुन रस्ता नको सांगू. शहर में ढिंडोरा पिटवा तो दादा, बंटी की शादी होने वाली है.
अबे बस बस, हसली फक्त, पटली नाही.
अरे पटून पण जाया.
अबे एवढा वेळ लागते का रे याले? हा
अबे झोल्या, लय खतरनाक गोष्ट झाली. बंटीले पाहून वहिनीला एक गोड असली.
काय गोष्ट करत, म्हणूनच होय रे भाऊचा चेहरा चमकू राहिला. या चेहऱ्याचा तेज समोर तर सूर्याचा तेज पण कमी पडा.
आज तर माझ्या हृदयाला पंख फुटले, माझ्या हृदयाला.
मग तुझ्या हृदयाले पकडून ठेव, नाही तर उडून जाईल. <laughs> अबे काही नाही, सासऱ्याला लेटर आलत.
<laughs> पण विषय कसा झाला?
लेटर होतं इंग्लिश मध्ये आणि भाऊन ते वाचून दाखवलं. आणि वहिनीले गोड असली आणि भाऊले thank you म्हणलं.
कोमलला दिसली का?
कोमल? अबे कोमल नव्हती ना तिथं.
अबे आताच ती इथून गेली.
हा चला चला चला.
अबे आताच चक्कर मारली, डबल काय मारा लागते?
अबे चाल ना, पुन्हा एक चक्कर मारीत का होती. चाल चाल.
बरं बरं बरं.
भावना, ए भावना, भावना, ए भावना.
अगं कोमल, खूप दिवसानंतर आली.
अगं हो ना, गावात राहून पण आपली भेटच होत नाही.
भावांनो, कोमल किती रावस दिसते ना.
ती रावस आणि तुले पाहून तर मालेल संडास पण वापस जावास.
अबे तुझी गोष्ट थोडी चालवा इथं.
अबे तुझे थोबाड पाहिला का?
अबे त्या मग नाही तर तू.
अबे थांबा ना यार, पहिले मले हे सांगा ही कोमल भावनाले सांगत काय आहे?
मी सांगू?
हा.
ते म्हणत आहे का हे बंटी नावाचं पोरगा यावर लय प्रेम करतो.
हे मी काय ऐकत हवं? काय ग, हे बंटी त्या मांग कुत्र्यासारखा लागला म्हणून. तसं काही नाहीये ग. अख्ख्या गावात बोंब आहे आणि तुला नाही माहित का व?
नाही ग, चांगला मुलगा आहे तो.
आता ती म्हणताय अख्ख्या गावात माहित आहे बंटी लय कामाचा पोरगा आहे म्हणून.
कायचा चांगला, पक्का रिकाम टेकडा पोरगा आहे तो. नुसता त्या लोफर पोरांसोबत वट्ट्यावर बसून राहते.
नाही ग, ओळखतो ना मी त्याला, खूप हुशार मुलगा आहे तो.
आता ते म्हणत आहे त्याचे मित्र किती छान आहे.
आणि त्यात बाल्या तर खूपच छान.
अहो बाई, तो असून चांगला, पण त्याचा एक पण मित्र धड नाही. तो बाल्या तर नुसता माझ्या थोबाडाकडे पाहत राहते, मला तर अजिबात आवडत नाही.
सगळ्या गोष्टी काय इथंच बोलशील का? चल घरात चल.
चाल रे बा, मी येतो. या बंटाबाई सकाळी पाण्यातून खरा नाही घेतला.
काय म्हणतो बंटी भाऊ?
अरे काय कोंबड्या, कुठे चालला?
काय नाही, आपल्या रोजच्या दौऱ्यावर.
मले सांग कोंबड्या, जेव्हा बी तुम्हाला दिसतं हा झोरा त्या जवळच असते, असं काय बे झोऱ्या?
या झुऱ्यात काय आहे हे जर मी तुले जर सांगितलं, तुम्ही झुरा घेऊन फिरशील, म्हणून तर मी सांगत नाही बा तुले.
बरं बा, नको सांगू बा.
झोऱ्यात काय आहे हे महत्वाचं नाही, झोरा काऊन आहे हे महत्वाचं आहे.
मग सांग झोरा काऊन आहे?
तसं नाही, झोऱ्यात जे आहे त्याच्यामुळे ते झोरा आहे.
मग काय आहे या झोऱ्यात?
धूर यार, आता सांगितलं ना ते सांगू नाही शकत.
मग काय सांगू शकत?
माझ्या घरचा पत्ता.
अबे ते मला माहित आहे, झोऱ्यात काय आहे ते सांग.
झोऱ्यात काय आहे हे महत्वाचं नाही, झोरा काऊन आहे हे महत्वाचं आहे.
अबे यार.
बंटी दादा, बंटी दादा, बंटी दादा, बंटी दादा, बाल्याच्या भावाले पोलिसांनी नेलं.
काहून आले सर तुम्ही इथं?
मी याला घ्यायला आलोय.
काय केलं सर याने?
एका व्यक्तीचा मोबाईल चोरलाय.
माफ करा सर याला, चूक झाली याच्याकडून.
40,000चा मोबाईल चोरला. शिक्षा तर होणारच.
सर.
वर्दीवर हात टाकतो.
बे इकडे या. कुठं फिरत आहे तू रात्रभर? कोणी काय केलं तुले?
मले कोणीच काही नाही करू शकत, माझ्या पाठीमागं तू आहे. मले कोणीच काही नाही करू शकत, माझ्या पाठीमागं तू आहे.